महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकरी असतील किंवा इतर लोक असतील, हे जमिनी खरेदी करतात आणि जमिनी खरेदी केल्यानंतर त्याची रीतसर नोंद होते, मोजणी होते, कपत्रक तयार होतं. परंतु ज्यावेळेस ताबा घेण्याचा विषय होतो त्यावेळेस सदर जमिनीच्या आजूबाजूला असणारे जे शेतकरी असतात ते त्रास देतात, ते काहीतरी वाद निर्माण करतात, खोट्या तक्रारी करतात आणि त्यातून ताबा घेण्यास मज्जाव केला जातो आणि वादाचे प्रसंग उद्भवतात आणि हे शासकीय अधिकारी हे बघ्याची भूमिका घेतात आणि पुन्हा मोजणी करायला सांगतात आणि हे असंच सारखं चालू राहतं आणि यातून शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. अशी जी गोष्ट आहे ती यांच्या बाबतीत घडलेली आहे. या दोन महिला ज्या आहेत, सांगुनाबाई कांताराम गव्हाणे आणि राणी शिवाजी गव्हाणे, म्हणजे ह्या सासू सून आहेत. यांनी एक जमीन जी आहे दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे पाच एकर खरेदी केली. त्या जमिनीची सर सातबारावर नोंद झाली, मोजणी केली. मोजणी केल्यानंतर त्याचं कपत्रक तयार झालं आणि कपत्रक तयार झाल्यानंतर ज्या हद्दीच्या पुन्हा कायम करायच्या असतात, ज्या अंतिम आणि त्याच्यातून ताबा दिला जातो, ती प्रक्रिया करण्याच्या वेळेस अनेकदा आडकाठी आणली गेली आणि त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून शेवटी त्यांनी तहसीलदारांकडे न्याय मागण्याचा प्रयत्न केला, तिथं दावा दाखल केला एकशे अडतीस अन्वये. आणि जे संबंधित प्रतिवादी जे आहेत त्यांची काही घरं तिथं आहेत आणि ते तिथं राहत आहेत, परंतु त्या घराची जी नोंद आहे ती यांच्या गटात नसून त्यांच्या गटात असल्यामुळं यांचा सातबारा पूर्ण कोरा आहे, यांच्या क्षेत्रात कुठं त्यांची नोंद नाही, त्यामुळे यांची काही चूक नव्हती, कागदपत्र योग्य होती, ती तपासूनच यांनी जमीन खरेदी केली. उलट संबंधित प्रतिवादींनी शासनाची काय केलेली आहे, फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आता ही दहा तारखेला ताबा देण्याची प्रक्रिया होणार आहे आणि सदर ताबा देण्याच्या प्रक्रियेमध्ये व्यत्यय येऊ नये आणि समाज माध्यमांपुढे यावं म्हणून आम्ही आज या मुंबई मराठी पत्रकार संघाच्या व्यासपीठावर आलेलो आहे. आणि
माघारी हे असं पाच वर्ष चाललं. आता जर नाही झालं तर आम्ही दोघी पण सासू सुना उपोषणाला बसू शकतोय. जिथं सांगा तिथं बसणार आहे.
दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे ह्या व- खेडवरून आलेला आहे. तर आमची अशी आमची अशी अडचण आहे की आम्ही चार वर्ष झाले शेत विकत घेतलेलं आहे. तर त्यानुसार आम्हाला आहे ना ते शेतीचं जे आहे ना मोजणी करून देत नाही.
कुणाकडनं शेत कितीमध्ये विकत घेतलं आहे तुम्ही?
दोन हजार एकवीसला घेतलेलं आहे आम्ही, शिंदेकडनं घेतलेली.
कुणाकडनं घेतलं? किती किती लाखाचा व्यवहार झाला?
एक कोटीचा एक कोटीपर्यंत आहे ते.
अच्छा.
पण आज पा चार पाच वर्ष झाले ते आम्हाला आमच्या आज सगळं कागदपत्र पत्र क्लिअर असून आम्हाला ते त्या काही न्याय हे करून देतच नाही. तिथे मोजणी वगैरे आणि आमचे फेटाळतात.
किती एकर आहे जमीन?
पाच एकर आहे.
बागायती?
हो.
कुठे आहे हे?
दावडी.
दावडी, खेड तिकडे.
हो.
आणि मग ते तुम्हाला मोजणी केली, त्याच्यानंतर काय?
ते मोजणी करून देत नाही, आड असे आडवे येतात, भांडणं करतात.
अधिकारी का तिथले लोक?
तिथली लोक जे आहेत ना तिथे, ते जे प्रॉपर आहेत ना त्यांचे, ते आम्हाला म्हणतात ते आमचं तुमचं नाहीच आहे, ते आमचं जे असं, म्हणजे आमचं कागदानुसार आमचं क्लिअर आहे, आम्ही सगळ्या बाबतीत ओके ना.
हा. बरं, त्या शिंदे ज्यांच्याकडनं तुम्ही प्रॉपर्टी घेतली शिंदे, तर ते कोण आहेत गावातले?
हो हो, ते गावातलेच प्रॉपर लोक आहेत ते पण.
अच्छा, तिथलेच रहिवासी आहेत.
सात
हो, ते पण रहिवासीच आहे.
म्हणजे.
सात बारावर तुमची नोंद नाही झालेली?
झालेली आहे.
झालेली आहे.
सातबाऱ्यावरती आमची नोंद आहे, सातबाऱ्यावरती आमची नोंद पूर्ण झालेली आहे आणि कागदपत्र पण आमच्या पूर्ण आमच्यासारखेच आहे आणि पुरावे आमचेच आहे.
अच्छा.
त्यांच्याकडे पुरावे वगैरे काही नाही. सगळं मागणी केली तर त्यांच्याकडे नाही येते काही. आमचे आहे, आम्ही आमच्या पद्धतीनुसार सगळं क्लिअर आहे. आमचा कुठेही असा अडथळा नाही आहे, पण ते आम्हाला आमच्यासारखं मिळावं, आम्हाला न्याय पाहिजे.
तहसीलदार किंवा मंडल आयोगाने, मंडल अधिकाऱ्याने तुम्हाला काय निर्देश दिले? तुम्ही अपील केलंय त्यांच्याकडे, त्यांनी
नाही,
हो, सगळं कागद, आमचे कागद सगळे आम्ही त्यांच्याकडे अपील वगैरे केलेलं आहे.
लेखी स्वरूपात तुम्हाला काय लिहिलेलं आहे?
तहसीलदारांच्या आदेशानुसार मंडल अधिकाऱ्यांनी दहा अकरा दोन हजार पंचवीस ला मोजणीच्या नुसार ताब्याची प्रक्रिया ठेवलेली आहे.
दहा
त्यासाठी त्यांनी पोलीस खात्यालाही पत्र दिलेलं आहे आणि उपाधीक्षक भूमी अभिलेख यांनाही दिलेले आहे आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त सुद्धा दहा पोलिसांचा मंजूर काय होणार आहे. फक्त आमची मागणी ही आहे की अनेकदा हे असं झालेली फसवणूक पुन्हा पुन्हा होऊ नये.
ही फसवणूक होऊ नये आणि आता हे दहा तारखेला आमची आता मोजणी आहे, तर त्यासाठी ताबा आहे ना, तर त्यासाठी आमचा आम्हाला सुरक्षित आणि न तक्रार होता आमचा आम्हाला त्यांनी द्यावा, ही आमची एवढी मागणी आहे.
ताबा आहे.